आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
अमरावतीत कठोरा रिंग रोड जकात नाका परिसरात अस्वच्छता आणि दुर्गंधीच्या प्रश्नावरून स्थानिक नागरिकांचा रोष उसळला. मनपा प्रशासनाच्या विरोधात नागरिकांनी कठोरा रोडवर ठिय्या आंदोलन छेडत जोरदार निषेध नोंदवला. या आंदोलनामुळे वाहतूकही काही काळ ठप्प झाली आणि परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके तात्काळ आंदोलनस्थळी दाखल झाल्या आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. स्थानिकांनी तक्रार केली की मनपाच्या घंटी कटल्यातून गोळा केलेला कचरा रिंग रोड लगत खुल्या जागेत टाकला जात असून त्यामुळे डम्पिंग डेपो तयार झाला आहे. यामुळे दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. या तक्रारीवर आमदार खोडके यांनी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक आणि स्वच्छता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव घटनास्थळी दाखल झाले. आमदारांनी मनपा प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या की नागरिकांच्या आरोग्याशी कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही. तात्काळ कचरा हटविण्याचे आणि भविष्यात लोकवस्तीपासून दूर इतर ठिकाणी कचऱ्याची योग्य व्यवस्था करण्याचे आदेश देण्यात आले. मनपा प्रशासनाने सकारात्मक आश्वासन दिल्यानंतर स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. यानंतर वाहतूक व्यवस्था पुन्हा सुरळीत झाली. कार्यकर्त्यांनी आमदार सुलभा खोडके आणि यश खोडके यांचे मनपूर्वक आभार मानले. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.
आता त्या दिवशी अजित दादा सुद्धा या रोडनं गेल्यानंतर उद्घाटन आलंय, तर दादा म्हणे एवढी मोठी सिटी आहे तुमची, हा कचरा कसा काय? त्यांनी सुद्धा त्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं आमच्यावर, असं कसं तुम्ही कचरा टाकू देता म्हणजे शहरामध्ये? आणि इथे या लोकांचे जीव चालले, हे लोक रस्त्यावर बसले, इथपर्यंत सगळे लोक तुमचे कचरा आणून टाकते इथे. डम्पिंग ग्राउंड आहे का? डम्पिंग ग्राउंड असलं तर मान्य करतो. त्यांनी निवेदन दिलं, त्याच्यावर लिहून दिलं तुम्ही की नाही बा इथे कचरा टाकणार नाही, पण किती दिवस झाले इथे कचरा. येऊन बघा तुम्ही, तुम्ही वेळ असं 5 मिनिटं या मॅडम, बघायला तर या तुम्ही, मग मार्ग निघेल याच्यातून.
त्यांना याच म्हणा, याच म्हणा.
मॅडम, आपण 5 मिनिटं या. काय चालू आहे मॅडम? कचरा उचलणं नाही मॅडम, कचरा उचलणं नाही. तुमच्या अमरावती शहरातले, माझ्या भागातले सगळे लोक डम्पिंग इथं करतात आणून, त्याच्यामुळे हे उचलतच नाहीये, सगळं पडलेलंच आहे. येऊन बघा तुम्ही, मला माझी विनंती आहे, सगळे पब्लिक आहे, मी पण आहे, आपण या बघायला, बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की काय परिस्थिती आहे आपली. म्हणजे आपण अमरावती शहरात म्हणतो आपल्याला पुरस्कार मिळतो, आपण एवढं सगळं करतो ना, आपलं हे अशा पद्धतीचं डम्पिंग ग्राउंड आपल्या शहरामध्ये होत आहे. इकडे सगळे सिटी झालेली आहे, लोक राहायला आहे, मंगल कार्यालय आहे, सगळे लोक अमरावती जिल्ह्यातून येतात इथे. तर आपण 5 मिनिटात या मॅडम इथे.
हा, वापस करा म्हणून.
येता? मी थांबू?
बोलावते.
हॅलो?
त्यांना बोलावायचं.
मग किती मिनिटात? तरी किती वेळात? तरी किती वेळात? नाही, मी थांबते ना, तुम्ही येईपर्यंत मी थांबते ना.
सगळेच थांबणार.
मी थांबते, इथे पब्लिक आहे त्यांच्यासोबत.
ताई थांबते ना.
या बघा, तुमची टीम घेऊन या महानगरपालिकेची आणि हे उचलून टाका, बस एवढंच म्हणणं आहे यांचं, बाकी काहीच नाही आहे.
कायमस्वरूपी.
या मॅडम, मी थांबते, वेट करा.
ताई, इथं.